नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे तुळजापूर घाटातील निजामकालीन पुलाची सव्वाशे वर्ष. आपण घाट उतरतो तर त्यावेळेला घाटामध्ये एखादा मोठा पूल आहे हेच आपल्याला प्रथमतः माहीत नसतं. त्यामुळं त्या ठिकाणी जाऊन जरा दुर्लक्षित झालेला पूल जो की चालू आहे, तर हा पूल कधी बांधला, कधी क म्हणजे त्याचं बजेट काय होतं, तर या सर्व गोष्टीची आपण या ठिकाणी सविस्तर चर्चा करणार आहोत. सर्वांना विनंती की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर त्यानुसार तुळजापूर महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या पदस्पर्शानं पावन झालेलं गाव तुळजापूर. एकोणीसशे पाचपर्यंत तुळजापूरचा जिल्हा हा नळदुर्ग होता. त्यानंतर एकोणीसशे पाचला नळदुर्ग हा जिल्हा तुळजापूर अंतर्गत त्या ठिकाणी समाविष्ट करण्यात आला, म्हणजे तालुका आणि त्याचं जिल्ह्याचं ठिकाण धाराशिवला नेण्यात आलं. तर त्यानुसार एकोणीसशे एकच्या लोकसंख्येनुसार तुळजापूर शहराची लोकसंख्या ही सहा हजार सहाशे बारा. इथं पोलीस कार्यालय आहे, दवाखाना आहे, शाळा आहे, इथला मंगळवारचा बाजार भरतोय, सर्व सुविधा आहेत. तर त्या कालखंडाचा ज्यावेळेस आपण विचार करतो, आता आपण विचार करायला लागलो अठराशे नव्याण्णव म्हणजे एकोणीसशे शत एकोणीसशे बदला अठराशे नव्याण्णव ते एकोणीसशे, तर हा विचार का करायला लागलो, तर यावेळेला फार मोठा दुष्काळ पडला होता आणि दुष्काळामुळंच अठराशे नव्याण्णवच्या आजचा जो घाट आपल्याला दिसतोय तर त्या घाटाचं काम झालेलं आहे. हा भाग इथं महत्त्वाचा आहे. तर त्याच्यानुसार ज्यावेळेस आपण प्रथमतः दुष्काळाचा आढावा घेऊया, म्हणजे आपल्या देशामध्ये जर पाहिलं आपण तर दर शंभर एक वर्षानंतर फार प्रचंड अशा प्रकारचे दुष्काळ पडलेले आहेत. ज्यावेळेस आपण अठराव्या शतकाचा एकोणीसशे शतकाचा विचार करतो, अठराशे तुम्ही पंच्याहत्तर शहात्तरपासून ते अठराशे नव्याण्णव एकोणीसशेपर्यंत किंवा त्यानंतर असणारे एकोणीसशे पाच फार भयानक अशा स्वरूपातले दुष्काळ पडले. त्यातल्या त्यात अठराशे नव्याण्णव ते एकोणीसशे साली पडलेला दुष्काळ हा फार भयानक अशा स्वरूपातला दुष्काळ होता असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. कारण का की यावेळेला ज्यावेळेस आपण पाहतो की तालुक्याची सरासरी छत्तीस ते सदतीस इंच असते, तर त्यावेळेला बारा ते पंधरा इंच पाऊस या ठिकाणी पडलेला आहे आणि त्यामुळं भयानक अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. धान्य उगवलेलं नव्हतं. ज्यावेळेस आपल्याला पुढं दिसल की मी घाट दाखवेन त्या कालखंडातला कुठेही गवत नाही. आज पूर्णपणे पाऊस कमी असताना सुद्धा किंवा आज आपण म्हणतो प्रदूषण झालं, मात्र पूर्ण हा परिसर डोंगराने वेढलेला आहे, आपलं झाडाने वेढलेला आहे, मात्र त्यावेळेला गवतही उगवलं नव्हतं, अशा प्रकारची अवस्था आहे. आणि साहजिकच आहे की लोकांनी आपली जनावरं जंगलामध्ये सोडून दिली आणि त्याचबरोबर माणसं माणसाला खायला त्या ठिकाणी उरली. तर हा दुष्काळाचा पट्टा ज्यावेळेस आपण पाहतो तर त्यावेळेला मुलं बाळं सोडून लोक परागंदा व्हायला लागली. सोलापूर, बार्शी या ठिकाणी लोकांनी स्थलांतरित केलं आणि म्हणून बरीच लोकं म्हणतात की आम्ही इकडून आलो, तिकडून आलो. बऱ्याच लोकांचं असतं की आमचं मूळ गाव तुळजापूर होतं असे म्हणतात. त्याचं कारण कदाचित या परिसरात पडलेला दुष्काळ, साधा साहजिकच आहे, दुष्काळ हा तुळजापूर परत नव्हता तर पूर्ण दक्षिण भारतामध्ये पडला होता. फक्त आपण इथं तुळजापूरचा विचार करायला लागलो. तर हा तुळजापूरचा दुष्काळ विचार करत असताना एक दोन मुद्दे आपण इथं पाहूया. तर ते मुद्दे <clears throat> पाहत असताना निजाम सरकार इथं आहे. सतराशे चोवीस पासून एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत तुळजापूर हे हैदराबादच्या निजामाच्या ताब्यात आहे. त्यामुळं निजामाने याची उपाययोजना करत असताना आपण प्रथमतः दुष्काळाचा विचार करूया की कशा प्रकारची अवस्था इथं निर्माण झाली. <clears throat> लोक आपण फोटोमध्ये पाहू शकताय की ही अवस्था पाहिल्यानंतर ही दक्षिण आफ्रिकेत आहोत का आपल्या ठिकाणी आहोत हे नेमकं कळत नाहीये. म्हणजे हे फोटो नुसते पाहिले तर मन हेलावून जातं. आणि हे जे फोटो आपल्या पुढे मांडतोय तर ते फोटो त्या कालखंडातला फोटोग्राफर राजा दीनदयाल याच्या असणाऱ्या कलेक्शनमधून म्हणजे लंडन लायब्ररीच्या याच्यातून आपण ओरिजिनल फोटो घेतलेले आहेत, असल फोटो आहेत. त्याच्याखाली त्याचं त्या कालखंडातला असणारा इंडेक्सही दिलेला आहे, जशाच तसं आपल्या पुढे मांडतोय. हे आपलं भाग्य आहे की अशा प्रकारचे फोटो आपल्याला उपलब्ध झाले. तर हे फोटो तुम्ही पाहू शकता पुन्हा एकदा की लोकांना कशा प्रकारे तिथं अन्नछत्र चालू केली होती. म्हणजे जवळपास <clears throat> पूर्ण जिल्ह्यामध्ये एकोणीस अन्नछत्र त्या कालखंडामध्ये चालू केली होती. त्याला आपण पोर हाऊस म्हटलेलं आहे. तर हे पोर हाऊस नळदुर्ग जो जिल्हा आहे तर नळदुर्ग जिल्ह्याच्या पूर्ण परिसरामध्ये अशा प्रकारची त्यांनी अन्नछत्र चालू केली होती. आणि तुळजापूर परिसरामध्ये अन्न सात अन्नछत्र होती. हे दोन फोटो जर आपण बघितले, तुळजापूरच्या अन्नछत्राचाही फोटो बघा आणि धाराशिवच्या अन्नछत्राचा फोटो बघा, तर दोन्हीकडं बिकट अशा प्रकारची अवस्था आहे. त्या मुलांकडे आपण बघू शकत नाही. आणि हाच जो आपण बघितला तर पूर्ण दक्षिण भारतामध्ये आहे. अन्य काही फोटो आपण दक्षिण भारतातले सुद्धा आपल्यासमोर जर इथं दाखवले तर तेही आपण पहा की अतिशय अतिशय म्हणजे मनाला वेदना होतात अशा प्रकारचे हे फोटो आहेत. म्हणजे कुणी कुणाला खायचं, त्यांची जर आपण प्रकृत्या जर लोकांच्या बघितल्या तर लोकं जगली कशी असतील. आणि आपल्याला कधी कधी वाटतं की आपल्या पूर्वजांचा अभिमान वाटतो की तशा अवस्थेमध्ये जगून पुढं आपल्याला जन्माला घातलं, पुढं आपलं जी काय आज चाललेलं आपण आहोत तर आपल्या पूर्वजांचं त्यामुळे धन्यवाद मानावं वाटतात. अतिशय बिकट अशा प्रकारची परिस्थिती त्या कालखंडामध्ये होती आणि म्हणून सरकारनं याच्याकरता अन्नछत्र चालू केली. आणि त्या अन्नछत्राचं जर आपण बघितलं की एक वर्षाच्या कालावधीमध्ये फक्त तुळजापूरपुरतं साध साधारणतः साडेतीन लाख लोकांनी त्याचा म्हणजे फायदा घेतलेला आहे. चोवीस हजार आठशे चौऱ्याहत्तर रुपये इथं बजेट सँक्शन झालं होतं फक्त अन्नछत्राकरता. तर हे होत असताना मग आपण ज्यावेळेस रस्त्याचा विचार करतो, आज तुळजापूरचा घाट आपण उतरायला लागलो, किती व्यवस्थितपणे घाटातून आपण पुढे जातोय बघा तुम्ही. आणि याच वेळेला ज्यावेळेला आपण हा घाट पाहतोय तर त्यावेळेला आपण अठराशे नव्याण्णव पुढे जाऊया. मग आज तुळजापूरचा आपण जो चौक पाहिला आणि त्याच्या पुढं जा जायला लागलो तर पूर्णपणे डोंगर आहे. त्याच्यानंतर आपण पुढं जा, जे उजव्या हाताला जर उतरत असताना उजव्या हाताला बघितलं आपण की आपल्याला तिथं असणारी घाटशीळ दिसते. ती घाटशीळ फार प्राचीन असल्यामुळं ती घाटशीळ तशाच प्रकारे आपल्याला दिसते, कारण कोलिन मॅकेन्झीनं अठराशे चौऱ्याहत्तरला याचा फोटो काढलेला आहे. त्यामुळं घाटशीळ म्हणजे अठराशे पन्नासच्या आसपासपासून आज दिसते तसेच प्रकारचे आहे. घाटशीळ पुन्हा त्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला तोडली आणि पुन्हा नवीन बांधली, मात्र त्याच्या अगोदरची घाटशीळ हे दिसते आपल्याला. तर तिथून पुन्हा खाली उतरण्याकरता रस्ता कशा प्रकारचा आहे हेही आपल्याला दिसतोय आणि खाली उतरून पुन्हा हा जो हायवेला तिथं लागतोय. मात्र ज्यावेळेला हा रस्ता आपण बघितला तर पूर्णपणे डोंगर जो आहे, कुठं झाड नाही, झुडूप नाही आणि याच्याकरता जिथे तो मुरमाचं काम करायचं आहे तर आत्ताचा रस्ता दिसतोय त्याला त्यावेळेस कदाचित गाडी वाट असावी आणि म्हणून पर्यायी रस्ता बाजूला छोटासा काढलेला आहे, हेही या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर भरत भरत आपण जर बघितलं की खडी फोडण्याकरता लेबर बाहेर ठेवले होते किंवा तिथं व्यवस्थितपणे म्हणजे त्याचे लेबर वेगळे आहेत किंवा मजूर वेगळे आहेत, खडी फोडण्याचा कार्यक्रम वेगळा चालायचा, कार्यक्रम म्हणजेच तिथंही लोकांना काम दिलं जायचं. आणि त्यानंतर आपण वर आलो तर वळणामध्ये जो काही रस्ता असेल <clears throat> साधारणतः अठरा मीटरचा, अठरा ते सॉरी अठरा ते एकवीस फुटाचा रस्ता त्या ठिकाणी बनवला. आणि हे बनवत असताना ज्यावेळेस आपण वर येतो तर भरावाचा हा जो भाग आपण पाहिला तर अठराशे सत्त्याण्णव साली हा जो पुलाची आपण चर्चा करायला लागलो तर अठराशे सत्त्याण्णवला त्याला ते जी काही परवानगी मिळाली होती आणि त्यानंतर त्याचं बजेट होतं एकवीस हजार रुपये. म्हणजे तीन कमानीचा हा जो पूल होता तर हा पूल तिथं बनवण्याचं काम चालू आहे. आज रस्त्यावरनं पूल कुठं आहे मलाही नेमकं समजत नव्हतं की पूल कुठं आहे. मी खरंच सांगायचं तुळजापूरला राहत असताना सुद्धा मला माहीत नव्हतं की पूल कुठं आहे. मात्र तीन कमानीचा फार मोठा अशा प्रकारचा पूल तिथं उतरून ज्यावेळेस मी पाहिला तर आश्चर्य त्या ठिकाणी वाटायला लागलं की एवढा मोठा पूल, म्हणजे ज्यावेळेस आपण उतरतो आणि आज रस्ता का खचतोय, आज घाट का खचतोय तर त्या पुलावरून लक्षात येईल. म्हणजे तिथं हार्ड किंवा कठीण जो भाग नव्हता तर तिथं पुन्हा भरून घेतलेला आहे. त्यामुळे हा जो पूल असेल हा पूल तिथं तीन कमानीचा पूल त्या ठिकाणी बांधला आणि आज दिसतोय रस्ता, तर रस्ता तिथं तयार केलेला आपल्याला आढळून येतोय. तर अशा रीतीनं हा जो पूल असेल हा पूल अठराशे नव्याण्णव ते एकोणीसशे साली त्या ठिकाणी तयार झाला. त्याचं बजेट एकवीसशे रुपये होतं, आपलं एकवीस हजार रुपयाचं बजेट होतं. तर हे दुष्काळामुळे त्या ठिकाणी सहज शक्य झालं असं आपल्याला दिसतंय. आणि त्यानंतर एकोणीसशे पाचलाही पुन्हा त्याच्यावर काही बजेट खर्च झालेला आहे. तर एकंदर हा जो काही घाट आहे या घाटावर उपाशी तपाशी राहून ज्या लोकांनी इथं कष्ट केलं असेल या सर्वांना खरं तर मनापासून आपण धन्यवाद देऊया, कारण ती जगलीच कशी हा भाग इथं महत्त्वाचा आहे. त्यामुळं ज्या ज्या लोकांनी याच्याकरता आपलं योगदान दिलं असेल त्या सर्वांचं आपण इथं धन्यवाद मानूया. आणि एक नवीन ठेवा आपल्या पुढे इथं मांडला, म्हणजे आज दिसणारा रस्ता आणि त्या कालखंडात दिसणारा पूल याचाही ठेवा आपल्यासमोर या ठिकाणी मांडलेला आहे. ही सर्व असल कागदपत्र आपल्यासमोर आहे, त्याचं बजेट खर्च, त्यामुळं याचं निश्चितच स्वागत होईल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा धन्यवाद.